नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळ लोकसभाचे महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ अंदर मावळमधील पश्चिम पट्ट्यातील महिला मेळावा सरिता श्रीरंग बारणे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. अंदर मावळमधील सर्व महिला महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या पाठीशी उभे राहू असे एकमुखांनी या महिलांनी सांगितले. सलग संसद रत्न पुरस्कार मिळाला व मावळचे प्रश्न दिल्ली संसदेमध्ये प्रभावीपणे आप्पांनी मांडले असे सरिता बारणे यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. यावेळी भाजप महिला अध्यक्षा सायली बोत्रे, राष्ट्रवादी महिला अध्यक्षा दीपाली गराडे, माजी उपसभापती कल्याणी ठाकर, माजी जिल्हा परिषद सदस्या सुमित्रा जाधव यावेळी उपस्थित होत्या. अंदर मावळमधील वडेश्वर महिला सरपंच छाया हेमाडे, कुसवलीच्या सरपंच चंद्रभागा दाते, टाकवेच्या सरपंच सुवर्णा असवले, निगडेच्या सरपंच सविता भांगरे, भोयरेच्या सरपंच वर्षा भोईरकर, सावळाच्या सरपंच काशी डोंगे सह महायुतीच्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणावर यावेळी सहभागी झाल्या होत्या. सुरेखा शिंदे यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे नियोजन वडेश्वरच्या माजी सरपंच संतोषी खांडभोर व राष्ट्रवादी अंदर मावळ अध्यक्षा संगीता शिंदे यांनी केले. आभार सरपंच छाया हेमाडे यांनी मानले.
पण आता महिलांची नावं म्हणजे आईचे नाव आपल्या मुलांच्या मागे लागणार आहे. हा सन्मान कोणाचा आहे? हा आपलाच आहे ना महिलांचा. तर अशा पद्धतीने जे निर्णय आपले सरकार घेत असते, आपले मोदी सरकार घेत आहे, तर आपण त्यांना पुन्हा तिसऱ्यांदा पुन्हा आपल्याला हॅट्रिक करून मोदींना 400 पार म्हणून पाठवायचं आहे, पंतप्रधान करायचं आहे. हे केव्हा होणार? आपल्या लोकसभेचे उमेदवार आपल्याकडे एक सक्षम उमेदवार आहेत, कार्यक्षम उमेदवार आहेत, कार्यसम्राट उमेदवार आहेत. 10 वर्ष आपण जी कामं केलेली आहेत त्यांना प्रत्येक वर्षी संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. हा पुरस्कार का मिळाला? आपले देश, आपल्या राज्याचे लोकसभेचे मावळ मतदारसंघाचे प्रत्येक प्रश्न आपण संसदेत मांडलेले आहेत, तितक्याच तिडकीने आपण ते मांडलेले आहेत. दिवसभर आपण ज्यावेळेस महिनाभर विधानसभा लोक अधिवेशन चालू असते तर आप्पा तिथं बसलेले असतात आणि त्यावेळेस ते आपल्या भागातील प्रत्येक घटकाचा विचार करून तिथं प्रश्न मांडण्याचा प्रयत्न आप्पा करत असतात. आप्पा आपला काम करत असताना 16-16 तास आप्पा बाहेर असतात आणि त्यावेळेस त्यांच्या डोक्यात फक्त हाच विचार असतो की मी कुठे काम करून कुठल्या लोकांचं मी काम करू, कसं समाधान करू लोकांचं, फक्त आणि फक्त एवढाच विचार आप्पा करतात.
मला खरंच खूप आनंद होतोय की तुम्ही सगळ्या जणी येऊन या ठिकाणी बोलत आहात आणि आपल्या गावामध्ये आपल्या खासदारांनी काय काय कामं केलीत हे तुम्ही सगळे सांगत आहात. याचा अर्थ आपले खासदार प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलेले आहेत हे सांगायची मला असं वाटतं काही गरज या ठिकाणी वाटत नाही, कारण तुम्ही सगळीच विकास कामं सांगून टाकलीत. म्हणजे त्या गोष्टीचा आनंद मला होतोय की प्रत्येक महिला गावची सरपंच, ग्रामपंचायत सदस्य त्या ठिकाणी येते, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना आपल्या खासदारांनी काय निधी दिलाय, आपल्या आमदारांनी काय निधी दिलाय याची पूर्णत्व माहिती दिला आहे. याचा अर्थ तुम्ही एकदम सक्षमरित्या या ठिकाणी काम करत आहात आणि आज ही काम आपल्याला मतदानामध्ये उतरवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे.
महिला ही क्रांती करू शकते. जगाच्या पाठीवरती महिलांमध्ये जी ताकद आहे ती कोणामध्ये नाही. आणि आज महिलांचा आंदर मावळमधल्या पश्चिम पट्ट्याचा हा मेळावा या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून संपन्न होत आहे. आपण खासदार श्रीरंग आप्पा बारणेंना का मत दिलं पाहिजे? दीपालीताईंनी सांगितलं की काही लोकांमध्ये चर्चा आहे, आपलीच लोक चर्चा करतात की आता आपण दोन वेळा आपण निवडून दिलं. एका पती पत्न्याची सुखाची संसाराची गाडी चालत असताना मी या तालुक्यातलं सांगत नाही बरं, शेजारची बाई चर्चा करते, बघा यांचा कसा सुखाचा संसार चालू आहे, तुम्ही मेले काहीच करत नाही. जर 10 वर्ष प्रामाणिकपणे एखादा माणूस काम करतोय तर त्याच्यावरती विरोधक टीका करणारच. आणि आपण ह्या टीकाकारांना उत्तर देण्यापेक्षा आपण आपल्या कामाच्या माध्यमातून त्यांना दाखवून दिलं पाहिजे. मी सायलीताई, दीपालीताई, सरिताताईंना एक सांगेल, माझ्या इथं सटवाईवाडी आणि डोंगर पठार आहे, तिथं धनगर पठारातले काही लोक सटवाईवाडीतले आले असतील. 3 वर्षापूर्वी पावसाळ्यामध्ये भाऊसाहेब आकडे म्हणून एका शिक्षकाला साप चावला रात्री 1:30 वाजता. आणि साप चावल्यानंतर रुग्णालयात जात असताना रस्ता नव्हता, काही नव्हता, काही नव्हता. आणि एक 8:30-9 वाजता जनरल हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू झाला. 1 ते 8 घरं असतील. आपण खाली जमिनीवरती राहतो, आपल्या दारासमोर आपल्याला कॉन्क्रीटचा रस्ता पाहिजे, आपल्या नळाला पाणी पाहिजे. 8 घरांसाठी 8.5 कोटी रुपयाचा रस्ता नेराला मावळमधला एकमेव खासदार म्हणजे श्रीरंग आप्पा बारणेंचं नाव घ्यावं.
खासदार साहेबांनी माझ्या वडेश्वर ग्रामपंचायतसाठी रस्ते असेल, धनगर पठारावरती 8 कोटी रुपयांचा निधी त्यांनी दिला. तसेच लाईटची व्यवस्था असेल त्यांनी त्या ठिकाणी करून दिली. तसेच वडेश्वरमध्ये गणेश मंदिर, सभा मंडप आणि रस्त्यांची कामे त्यांनी चांगल्या प्रकारे करून विकासाला हातभार लावण्याचे काम केलेले आहे. त्यांचे कार्य हे फक्त वडेश्वर ग्रामपंचायत पुरते मर्यादित नसून त्यांनी कुसवली, खांडी, सावळा या ठिकाणी असलेल्या भरपूर ग्रामपंचायतमध्ये त्यांनी रस्ते केलेले आहेत व गटारीची कामं केलेली आहे. भरपूर असा निधी त्यांनी ग्रामपंचायतसाठी किंवा खेडोपाडी लोकांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे.
मला आप्पाबद्दल जर बोलायचं असन, त्यांना जी आज हा लाभ घडला असन, तर पहिल्या प्रथम आप्पा हे जे साधारणपणाने माणुसकीच्या दृष्टीतून एक राजकीयाच्या पायावर पाऊल देऊन ह्या मावळामध्ये हे नागोजी डोंगे सावळ्यामध्ये यांचं निदान झालं असताना ते दसक्रियानिमित्त या मावळ तालुक्यामध्ये ते आले. तर मावळ तालुका जे हा म्हणतो आपण, तर हा सह्याद्री किल्ला म्हणून छत्रपती शिवाजी रायांचा रायगड किल्ला बाउंड्री म्हटलं तर खांडी तर सावळा हा आपला प्रवेश झालेला एक भूमी, एक सावळा खांडी परिसरामध्ये छत्रपती शिवाजी रायांनी घडवलेला एक बाल किल्ला म्हणून मी एक मानते. आणि त्या किल्ल्याच्या सह्याद्रीच्या भूमीवरती पाऊल दिला असन, हातात हात राजूभाऊ खांडभर पुणा जिल्हा शिवसेना अध्यक्ष ह्यांच्या उज्ज्वल पावलांनी हे दोनदा खासदार झाले आणि आता तिसऱ्यांदा त्यांची उपस्थिती आहे. तर ह्या अंदर मावळामध्ये किंवा प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात खासदार असताना आप्पा तर त्यांनी जी भरभराटून कामं त्यांच्या हातची झालेली आहे आणि आता तिसऱ्यांदा ते उभे आहेत. तर त्यांना एकच माझी नम्र विनंती आहे, त्यांनी आजपर्यंत जी कामं केली ही लाख मोलाची केली. ज्या काही सुटनाका असतील, काही अडचणी असतील, काही घडवणूक असन, कुठल्या काही इमारती असतील, पूल असतील, हे अण्णांनी भरपूर केलेत. आणि एक परिवर्तन म्हणून कुसवली कुसूर पठार माव ते हे ही बाउंड्री ह्या आपल्या अंदर मावळाच्या वडेश्वर ग्रामपंचायतीच्या हद्दीपासून तो परिसर तिथपर्यंत कुसूर बाउंड्रीवरती जातो. तर त्याच्यात सुद्धा त्यांनी शेयाचा वाटा उल्लेख केलेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.